हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पंचवीस जानेवारी वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा. तर ही नवीन वर्षातली पहिली पौर्णिमा असून या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि त्यामुळे या पौर्णिमेला आपल्याला माता लक्ष्मीची, भगवान श्री हरिविष्णूंची सेवा करायची आहे. कारण या दिवशी गुरुपुष्यामृत सुद्धा आलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला या सेवा करायच्या आहे. त्यामुळे आपल्या घराची, आपल्या पतीची आणि आपल्या मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र असं मानलं जातं आणि ज्या घरामध्ये तुळस असते तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करते आणि त्यामुळे आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी सुद्धा या दूर होतात. आणि त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरातील अंगणामध्ये किंवा गॅलरीमध्ये तुळस ही लावलेली असते. तर बघा, ज्या अंगणामध्ये तुळस लावलेली असते तर तिथली नकारात्मक ऊर्जा ही संपूर्णपणे नष्ट होते आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तर तिथे सुद्धा संपूर्ण सकारात्मक वातावरण हे तयार होत असतं आणि त्यामुळे आपल्याला घरामध्ये ही लक्ष्मीची प्राप्ती होते आणि आपल्या घरातल्या ज्या काही सर्व पैशाच्या अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत तर त्या यामुळे दूर होत असतात. तर उद्या तुम्हाला तुळशीला एक अशी वस्तू अर्पण करायची आहे, त्यामुळे आपल्या घरातलं सर्व ज्या काही अडचणी आहेत किंवा आपल्या घरातले जे काही दोष आहेत, भांडणं असतील, मतभेद, कलह, वादविवाद असतील, नवरा बायकोची भांडणं असतील, मुलांची आणि वडिलांची भांडणं होत असतील, तर अशा प्रकारचे जे भांडणं जर तुमच्या घरामध्ये होत असतील, त्याच प्रकारे तुमच्या मुलांना जर सतत अपयश येत असेल किंवा पतीची प्रगती होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता या उपायाला तुम्ही एक प्रकारची सेवा सुद्धा म्हणू शकता. तर ही सेवा आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे. सर्वप्रथम उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरातल्या देवांची पूजा ही पंचोपचारे करायची आहे आणि त्या एक तांब्याचा कलश तुम्हाला पाण्याने स्वच्छ भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी उद्या आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना आपल्या मनामध्ये आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्यावरती जर एखादं कर्ज असेल किंवा तुमच्या मन तुमच्या घरामध्ये जर एखादं कर्ज असेल, किंवा भरपूर दिवसापासून जर तुमच्या घरावरती एखादं कुठलंही मोठं कर्ज असेल आणि तुम्ही भरपूर प्रयत्न करून सुद्धा जर हे तुमच्याकडनं कर्ज फेडलं जात नसेल आणि या कर्जातनं बाहेर पडण्याचा जर मार्ग तुम्हाला मिळत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी तुळशीला उसाचा रस हा अर्पण करायचा आहे. खूप जास्त आपल्याला अर्पण करायचा नाहीये, एक चमचाभर सुद्धा अर्पण केला तरी सुद्धा चालेल. खूप जास्त उसाचा रस आपण जर अर्पण केला तर आपली तुळस ही खराब होऊ शकते. त्यामुळे आपल्याला थोडंसं कमी प्रमाणामध्ये अगदी चमचा दोन चमचा किंवा अर्धा कप आपल्याला तुळशीचा रस हा अर्पण करायचा आहे. त्यामुळे आपलं जे काही कर्ज आहे तर ते कमी व्हायला मदत होते, नशिबाची आपल्याला साथ मिळते आणि कर्जातनं आपली लवकरात लवकर मुक्तता सुद्धा होते. तर बघा, उद्याचा दिवस जो आहे तर तो अतिशय शुभ आहे. उद्या गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत आहे, त्याचबरोबर पौर्णिमा आहे, तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय कर्जमुक्तीसाठी नक्की करायचा आहे. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांवरती धनधान्य समृद्धी ती प्रदान करत असते आणि त्यामुळे हे अर्पण केल्यामुळे आपल्याला धनाची प्राप्ती होते आणि आलेलं धन हे आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपामध्ये टिकून राहतं. त्यामुळे उद्याच्या दिवशी माता तुळशीला आपल्याला या सांगितलेल्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. त्याबरोबरच माता लक्ष्मी जी आहे तर ती लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते आणि त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला लाल वस्त्र किंवा लाल चुनरी जी आहे तर ती आपल्याला माता तुळशीला अर्पण करायची आहे. आता या सर्व सांगितलेल्या सेवा आहेत तर त्या आपल्याला सकाळी करायच्या आहेत आणि संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक दिवा म्हणजे एक पणती बनवायची आहे. किंवा मग तुम्हाला जर कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर मग तुम्ही मातीचा दिवा घेतला तरीही चालेल आणि त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला आपल्याला एक आसन द्यायचं आहे, प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं तांदूळ टाकायचं आहे आणि त्या तांदळावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला तुळशीजवळ नेऊन लावायचा आहे. यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर हा दिवा जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून दिला तरीही चालेल किंवा एखाद्या झाडाखाली सुद्धा नेऊन टाकला तरीही चालेल. मातीचा दिवा असेल तर तो तुम्ही पुन्हा स्वच्छ करून वापरू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर वारंवार पैशाच्या अडचणी येत असतील, पैसा जर तुमचा आलेला टिकत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, याच दिव्यामध्ये तुम्हाला एक वेलची आणि एक लवंग टाकायची आहे. अखंड तुम्हाला या वेलची आणि लवंग टाकायची आहे जेणेकरून आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होईल आणि सोबतच माता तुळशी म्हणजे यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, तर आपल्या मुलांची आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीला म्हणजे तुळशी मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि घरातलं सर्व दरिद्री, गरिबी दूर होण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा, मनोकामना सुद्धा पूर्ण होण्यासाठी आपल्याला माता तुळशीला प्रार्थना करायची आहे आणि सांगितलेले उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.